नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना नमस्कार. शैक्षणिक बातमीसाठी आताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. येणाऱ्या दिनांक तेवीस तारखेच्या कॅबिनेटमध्ये शाळा अनुदानाचा प्रस्ताव येण्याची दाट शक्यता. आमदार विक्रम काळे यांनी केला टप्पा वाढ संदर्भात पाठपुरावा, उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार यांची घेतली भेट. काल सायंकाळी व आज सकाळी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांची देवगिरी येथील त्यांच्या शासकीय निवासस्थानी जाऊन भेट घेतली व शाळा अनुदानाचा प्रस्ताव वित्त विभागात शालेय शिक्षण विभागाकडून सादर केलेला आहे, त्याला येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता व्हावी यासाठी आपण वित्त विभागात सूचित करावे अशी विनंती मराठवाड्याचे शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी केली. आज मंत्रालयात संबंधित गोष्टीचा पाठपुरावा केला असता संबंधित सचिवांकडून फाईलवर स्वाक्षरी करून घेऊन वित्त सचिवांकडे सदर फाईल पोहोच केलेली आहे, परंतु त्यांची भेट होऊ शकली नाही. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांनी येणाऱ्या दिनांक तेवीस तारखेच्या मंत्रिमंडळ बैठकीत प्रस्ताव येईल असे सांगितले. तेव्हा याबाबत आमदार विक्रम काळे यांचा पाठपुरावा सुरूच आहे. याविषयी परत आमदार विक्रम काळे स्वतः माननीय नामदार उपमुख्यमंत्री तसेच अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांशी पुन्हा बोलणार आहे आणि हा प्रस्ताव येणाऱ्या दिनांक तेवीस तारखेच्या कॅबिनेटमध्ये मंजूर व्हावा अशी आग्रहाची मागणी लावून धरावी अशी विनंती करणार आहे. आपण जर नवीन असाल तर आताच prahar news या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा आणि शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.